या अगोदर आपण अपूर्णांकाची बेरीज कशी करायची हे पाहिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकाची वजाबाकी कशा प्रकारे करायची हे पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर एक उदाहरण आपण या ठिकाणी समजून घेऊयात. या ठिकाणी बघा, 9/4 वजा 5/4 अशा प्रकारचं एक उदाहरण या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. मग या ठिकाणी आपण छेद ज्या वेळेला पाहिला त्यावेळेला आपल्याला असं समजलं की हे दोन्ही छेद सारखे आहेत, म्हणजे या ठिकाणी समच्छेद अपूर्णांक आहे. आणि ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे समच्छेद असेल त्यावेळेला समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी किंवा बेरीज करत असताना काय करायचं, वरच्या वरच्या संख्येची म्हणजेच अंशांशाची वजाबाकी करून घ्यायचं. मग या ठिकाणी 9 वजा 5 आणि छेदाच्या ठिकाणी छेद जशास तसा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, 9 आणि 5, तर 9 मधून 5 गेल्यानंतर खाली उरतात 4 आणि छेद आलेला आहे 4. मग या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, ज्या वेळेला अंश आणि छेद हा सारखा असतो त्यावेळेला त्याचं उत्तर 1 येतं. मग हे 1 कशा प्रकारे येतं मित्रांनो, तर या ठिकाणी बघा 4 1 4 4 1 4 म्हणजेच या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 1. या ठिकाणी दुसरं एक उदाहरण घेऊन आपण हे उदाहरण समजून घेऊयात. या ठिकाणी बघा 8/7 वजा 5/7 या ठिकाणी सुद्धा समच्छेद अपूर्णांक आहे, म्हणून या ठिकाणी काय करायचं आहे मित्रांनो, वरचा अंश जे आहे हे अंश अंशांशाची वजाबाकी करायची आहे आणि छेदापैकी एक छेद जशा तसा हा लिहून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी बघा 8 मधून 5 गेल्यानंतर खाली उरतात 3/7. तर अशा प्रकारे समच्छेद अपूर्णांकाचे जे काही उदाहरण आहेत हे अशा प्रकारे आपल्याला सोडायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचं एक उदाहरण सोडून घेऊयात. तर या ठिकाणी 13/15 वजा 7/15, तर या ठिकाणी अंश अंश जे आहे या ठिकाणी 13 आहे, या ठिकाणी 7 आहे, या दोन्ही अंशाची वजाबाकी करून घ्यायची आणि छेद 15 जशास तसा लिहायचा. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, 13 मधून 7 गेल्यानंतर खाली राहतात 6 आणि त्याच्या खाली उरतात, त्याच्या खाली छेद 15 लिहिलेला आहे. मग या ठिकाणी जर आपण 6/15 याच्याकडे लक्ष दिलं तर आपल्याला या ठिकाणी याला संक्षिप्त रूप द्यावं लागेल. मग 3 ने या दोन्हीला भाग जातो, म्हणून या ठिकाणी 3 दोन्ही 6 आणि 3 5 15, म्हणजे या उदाहरणाचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 2/5. या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे, कंसामध्ये 15/7 अधिक 6/7 वजा 2/7 कंस बंद वजा 4/7. तर बघा मित्रांनो, हे उदाहरण सोडवत असताना आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर हा कंस जो आहे तो सोडून घ्यायचा आहे. मग कंसामध्ये सर्वात अगोदर बेरजेची क्रिया आहे, म्हणून ही बेरजेची क्रिया आपण करून घेऊयात. मग बघा 15 अधिक 6 वजा 2 आणि छेद सारखा असल्यामुळं वरच्या क्रिया करून घेतल्या. त्यानंतर कंस बंद केला, वजा 4/7 अशा प्रकारे लिहिलेला आहे. मग बघा या ठिकाणी 15 आणि 6 मिळून होतात 21. 21 मधून जर 2 गेले तर खाली उरतात 19/7 राहिलं, वजा 4/7 आलेला आहे मित्रांनो. मग या ठिकाणी 19 आणि 4 म्हणजेच अंश जो आहे त्या अंशांशाची वजाबाकी करून खाली छेद जशास तसा आपल्याला लिहायचा आहे. मग या ठिकाणी 19 मधून 4 गेल्यानंतर खाली उरतात 15/7, म्हणजेच या उदाहरणाचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे मित्रांनो 15/7.